काल तुम्ही राजगडावर आंदोलनाला बसले होते आतापर्यंत आमदारांनी एकदा आणि दोनदा आश्वासन दिलेलं आहे एकदा म्हटले का मग एकदा बिबट्या राहिले दिली जाईल आणि म्हटले बिबट्या मी हद्दपार करील यावर काय अजून तर काय कसं झालं दिसत नाही त्याच्यामुळे तर आपली वेळ आली आधी बसायची पिंत्रेमध्ये शब्द दिल तो परंतु तो पाळला नाही आणि अपयशी ठरले आमदार साहब आपले पूर्णपणे त्याच्यामुळे आता परत पुन्हा पिंजऱ्यामध्ये बसलो आता पिंपर घटना ताजी घटना कालची घटना अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली तर अशा घटना आता वारंवार घडणार तर आपण एकोणीस फेब्रुवारीला बसणार होतो परंतु वाट तरी कशाची वागायची आता त्याच्यामुळे आता या पिंजऱ्यामध्ये आपण आमवरण उपोषणाला बसलोय आमदार साहेब नाही भेटले तिथं त्याच्यानंतर आपण इथं हायवे आलो रस्ता रोको करायला त्यावेळी आमदार साहेब आलते त्यावेळी ते म्हटले त्यांचं तो सहज म्हटले तुम्ही या बाहेर पण एवढं सोपं नाही हो आंदोलन सोडणं किंवा तोडणं तुमच्या एकदा शब्द हो तुम्ही याच्या आधी बऱ्याच वेळाला आम्हाला आश्वासन दिली परंतु कुठल्याही प्रकारचा शब्द तुम्ही पाळला नाही त्याच्यामुळं नाविलाज आहे आमचा पण <Coughs> नाही ठोस भूमिका जोपर्यंत सरकार काही घेत नाही शासन काही घेत नाही तोपर्यंत पिंजरा आणि उपोषण चालू राहणार मग ही जीवाची बाजी आमचा जीव गेला तरी चालेल पण उपोषण चालू राहणार प्रयत्न करणं माझ्या हातात येशील नाही तो वरचा आहे ना प्रयत्न मी करणार आहे शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आंदोलन के चुकीचा केल्यासारखे ना आता वनमंत्री सारखा जबाबदार एक नेता किंवा प्रशासकीय माणूस जर असं म्हणतोय तर सामान्य जनता काय कुणाकडे दाद मागायची मी तर म्हणतो आता आपल्याला मुख्यमंत्री साहेबांकडूनच आपली मागणी पूर्ण करून घ्यायला लागेल कारण मला नाही वाटत आता म्हणजे त्या प्रकारचे वनमंत्री पण कारण लोकांच्या भावनांचा जर तुम्ही टिंगल्या मस्करीत घेत असाल तर त्याच्यात काहीच अर्थ नाही कारण आता आपले इथे पंचावन्न छप्पन्न जीव जर गेलेत लहान लहान मुलं गेलेत अजून हे बरेचसे जीव देवकर असं नाही हो परंतु हे कुणी करू शकत नाही जाऊ शकता जीव आणि या सगळं एकंदरीत परिस्थिती पाहता जर त्या तिथे बसलेल्या नेत्यांना जर याचं गांभीर्य नसेल तर काहीच अर्थ नाही मागणी करून उपयोग नाही ना साहेब आता काय झाले याच्या आधी पण तालुक्याच्या आमदार आमदार नव्हते त्यावेळेस उपोषणाला बसले होते मी तो म्हणतो आम्ही जिद्द असं इथं बसलो ना आपण नारेंगामध्ये तर तुम्ही जाणार तिकडे मंत्रालयात बसा तुम्हाला अधिकारी तुम्ही आपले दोन तीन आमदार खासदार साहेब तुम्ही त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन तिथं बसलं पाहिजे उपोषणाला बसलं पाहिजे तुम्ही आंदोलन केली पाहिजे तरच तुमच्या ते मागण्या मान्य करतील ना तुम्ही असं फक्त तुम्ही याच्या आधी आमदार नव्हते तेव्हा गेलेच ना उपोषण केलीच ना आत्ता करा ना